रात्रीचा आपला लाईव्ह नाही तात्या बरं काही. रात्रीचा आपला जयपूरच्या अलीकडं मुक्काम करून या खूप छोट्याशा परंतु छान निवासस्थानात आम्हाला या ठिकाणी राहता आलं. अतिशय छान सोयी सुविधा दिली. नमस्ते, काय नाव आहे आपल्या हॉटेलचं? हॉटेलचं नाव काय आहे? नाम क्या है होटल का?
होटल कोकस पैलेस.
कोकस पैलेस. यहाँ से जयपुर कितना है आगे?
15 किलोमीटर.
15 किलोमीटर है. और आपने हमको रात को बहुत ही अच्छा सर्विस दिया, हम खुश है. सुबह सुबह पानी भी नहीं, नहा के चाय आपने पिलाई. हम थोड़ी देर में निकलने वाले. आपका पैसा मिला क्या? पेमेंट मिल गया? तो अगली बार जरूर आए ना आपके पास.
बिल्कुल बिल्कुल, मोस्ट welcome.
हम महाराष्ट्र से हैं.
अच्छा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ओके. तर सरपंचांचा फोन चाललेला आहे आणि घोडके बंधूंना स्वच्छतेतून समृद्धीकडे खूप आवड आहे. बरे भले Baramati तील त्यांच्या हॉटेलमधील भेळ असेल, त्यांच्या शुद्ध घाण्यातून निघालेलं तेल असेल <clears throat> किंवा स्वादिष्ट नाचणीपासून बनवलेले लाडू असतील, सगळंच कसं अगदी त्यांच्या मिशेप्रमाणे एक नंबर. तर आणि चाळीशीतही ह्यांच्या अंगात अल्लडपणा शिरलेला आहे. शेजारी एक बोरीचं इतकं मस्त झाड आहे आणि त्याला आलेले बोरं बीत बोर खिडकीत का हो? हा.
एक नंबर.
म्हणजे रागात का प्रेमाने म्हणा की हे एक नंबर. सचिन, शरीराची काळजी घेत घेत घे. तुझा चार्जर जरी वर राहिला असला तरी बोर मला देण्याचं कार्य करतायत सर. मुनी, कशीत बोर? तात्यांनी संच केलेला आहे हातात आणि आस्वाद घेतोय. मी मागितलं तर सगळे म्हटलं तरी मला देऊ शकते. देव तात्या? ओके, नको, असू द्या. तर ओके, काय घेतले तर एक छान सकाळ. ऐका की अय, जयपूरची ओळख कसली या? पिंक ना? पिंक कलरशी मिळता जुळता ही बघा तुम्ही इथं कागदी फुलं आहे आणि त्याचा शुभारंभ तिथून झालाय. अतिशय साधं सोपं एक हॉटेल आहे. म्हणजे हॉटेल नाही, ह्याला काय म्हणू शकतो आपण? काय हॉटेलच ना? क्या इसको क्या बोलते हैं आप? हॉटेल या होटल.
होटल. होटल कोकस पैलेस.
इधर खाना भी दे सकते हैं अगर, हाँ, ऑर्डर दे हम तो आप खाना भी दे सकते हैं. आणि या ठिकाणी बुरगुंड्या काय म्हणतो आपण ह्याला? होय हो सरपंच?
काय?
त्याला बुरकुंड काय म्हणतो ती? कोक्या. कोक्या खूप आहेत. सुनो ना भैया, यहाँ पे हमने सुबह देखा तो मोर बहुत दिखे पड़े, मोर.
बहुत मोर है.
इतना क्यों, कैसे है? ले, बहुत दिखा इधर, 10-20 थे.
हाँ, तो है इधर गाँव में मोर.
ऐसे ही ना कि पाले हुए हैं?
नहीं, मोर तो पाल ही नहीं सकते ना.
हाँ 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 नेशनल बर्ड, हाँ, नेशनल देश का.
नेशनल बर्ड है.
और वो नैसर्गिक रीत रहता. और कुछ आज कौन से कौन से पक्षी है इधर?
सारे ही आते हैं यहाँ पे लगभग.
आते रहते, जाते रहते.
आप कहाँ से?
दिल्ली से.
दिल्ली से. जयपुर में क्या क्या देखेंगे, देखने को मिलेगा हमको मेन मेन?
जल महल, हवा महल.
जल महल, हवा महल और?
आमेर फोर्ट.
आमिर?
आमेर फोर्ट.
फोर्ट यानी किल्ला.
हाँ, नाहरगढ़.
नाहरगढ़ और?
जयगढ़.
जयगढ़.
Pink city.
Pink city क्यों बोलते हैं उनको? क्योंकि उधर का पत्थर पिंक है पूरा, इसलिए. तर आम्ही आता एक गाईडची सोय केलेली हां. आणि संतोजी शेलार वर चढलेले आहेत. अल्लडपणा त्यांच्या अंगातील काही कमी होत नाही.
अगर आपको ज़्यादा चाहिए ना,
फक्त दिसायला साधे दिसतात, परंतु शरीरात
उसके सामने
शरीरात त्यांच्या खूप अल्लडपणा आहे. मुनी पिकलेली पिकलेली मला देव.
सुबह सुबह खाने का उसको. सब खेत वाले.
ओके तात्या, thank you, धन्यवाद. ऐसा ही प्यार बरकरार रखिए.
लेकिन खेत वाला आदमी ही खा सकता है उसको.
गोडके मामा, कसं तुम्हाला सुचलं गाडी स्वच्छता करावी असं डोक्यात विचार ह्यांना बाकीच्यांना का आला नाही?
सरपंचांनी आठवण करून दिली.
हां, मग ह्या बाकीच्यांना का सुचलं नाही?
आम्ही आधीच ही गाडी साफ केली.
हां, म्हणजे स्वतः कृती केली आणि दुसऱ्याला आदर्श घडवून दिला. मग गोडके साहेब, तुम्ही त्यांच्यापासून आदर्श
आहे, आपण ज्या गाडीवर इतकं प्रवास करतोय ती स्वच्छता राखणं आपलं काम आहे.
राखलीच पाहिजे, खरंच आहे.
पण सर ह्यांना काय सुचलं नाही?
वर बोर काढत होतो ना मी.
हा, बोर काढत होतं. आणि ते त्यांना का सुचलं नाही त्यांना?
दिले ना तुम्हाला खायला.
आणि ह्यांना का नाही सुचलं होय तर ह्यांना?
त्यांनी सुरुवात केली.
बर, आणि ती
सुरुवात केली. नाही नाही, स्वच्छतेची त्यांनी सुरुवात केली.
पॅन्ट फाटो बोर काढतोय.
हा का, खूप बघितले असतील मुलं, परंतु पॅन्ट फाटतो.
राजा वाटा बोर टाकून देतोय.
आणि सचिन, परत एकदा नियम दाखव तुझा किती ह्या वयात. पाहू शकता तुम्ही. आणि पोच देत आहेत मुनी, वेगवेगळ्या अँगलने निशाणा साधण्याचं काम करतायत. खोडकर मुलाच्या भूमिकेत असणार सचिन कुंभार.
तीन टाकले, त्यातलं एक मला मिळालं. ते काढा बापरो द्यात गेले पण गाडी काढली.
अरे, ही रानटी बोर आहे राव चांगली.
रानटी नाही, रेग्युलर मोठी आहे, पण चव एक नंबर आहे.
बाजू मला परत खोकला यायचा.
गोडके साहेब, दिवसभरात तुम्हाला काय पाहायला आवडेल?
पाणी आहे का हो इथं खांगळायला ही?
काय पाहायला आवडेल तिथं?
अरे, पाणी किती रे खांगळा?
बोला आता.
तर कसं वाटतंय तुम काय पाहायला आवडेल आज?
तुमच्या बरोबर तुम्ही जिथं नेणार तिथं जायला आवडेल, बाकी काय आम्हाला?
बर, मी कोण आहे?
हो.
मेरा नाम तो बोलिए ना.
बापूराव.
मेरा नाम ही पहचान कौन सी है?
नाही तर कोण? इंदलकर.
इंदलकर, तानाजी राव. आप तानाजी राव, मैं इंदलकर या बहिर्जी. दुश्मन के डेरे में घुसकर उसको घोड़ा लगाना मेरा काम है.
और पद्धतशीर.
वो भी पद्धतशीर घोड़ा लगाते हैं.
हं.
दुश्मन को
आणि राज
दुश्मन के डेरे में फिर सिर्फ.
आणि राज आज बोराचा आस्वाद घेत आहेत. मुनी हे मावळ्याच्या भूमिकेत होते आणि नेताजी पालकर आता.
पालकर काय?
पालकर काय?
काय इथं का?
देखो भैया, इसे रिकॉर्ड करो.
हाँ हाँ, बोलो ना.
मुनी.
हाँ, अरे नेचुरल में कितना सौंदर्य बना होता है, ये देखो. इन्होंने ये कल क्या बोलते हैं उसको? बाम्बू, बाम्बू, बाम्बू. और इसको क्या बोलते हैं? मित्रांनो, आपल्या इकडे ह्याला आपण हे म्हणतो
इधर ना चार कॉलेज.
काढ गवत काढ.
नाही नाही, ओ वड्यात येतं ते काय असतं? पानकांजाळ.
कंजाळ.
पानकांजाळच्या स्वरूपातलं पानकांजाळ आहे आणि त्यांनी छान पद्धतीने असं आपल्या जी सपर जुने असायचे ना घरं, त्याच्यापासून घेतलंय बनवून.
कंजाळ नाही, पण हे वेगळंच आहे.
हा, आणि त्यात लाइटिंग लावली, फुलं लावल्यात. अरे भैया, ये क्यों लाए?
इसमें.
इसको लगाने के लिए डेवलप कर रहे हैं अभी अभी थोड़ा थोड़ा डेव्हलप होत आहे हॉटेल आणि खूप खूप मस्त. परंतु काय होतं मित्रांनो, फिरायला गेल्याच्या नंतर अगोदर पूर्व नियोजन करा, अन्यथा खूप त्याच्यानंतर आपल्याला थोडा ह्यो बी त्रास देतो या कोण हो मॅप. काही गोष्टी मॅपच्या ऐकायच्या, काही गोष्टी आपल्या नजरेच्या, काही गोष्टी आपल्या मनाच्या आणि त्याच्यातून आपला प्रवास खूप छान सुंदर होत असतो.
बहुत अच्छा लगा आपसे मिलके.
अच्छा लगा ना?
हाँ. बहुत अच्छा लगा आपसे.
ठीक है. अरे, जो महाराष्ट्र आदमी से मिलता है उसे सबको अच्छा लगता है, क्योंकि हम छत्रपति शिवाजी महाराज के पावन भूमि से आते हैं, बराबर है ना?
बराबर बराबर.
वैसे देखा जाए तो अखंड हिंदुस्तान अच्छा है.
हाँ.
आणि 1377 आणि 4737.
टाका इकडे.
काचा बसून काचा.
जयपूरच्या दिशेने आता रवाना होणार आहे.
काक नाही.
नाही, त्याला ते डाग पडला.
तर आता बास मित्रांनो, ठेवतो. याच्यानंतरही पुढले अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आता राजस्थानचे वेगवेगळे अंग आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ओके, धन्यवाद.